वरून जोरतो पण तो तो परत आलं पाहिजे. आपलं मरण अटळ आहे, निश्चित आहे, प्रत्येकाला कळलं पाहिजे. जोवरी प्राचिन्नाची दोरी तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी,
तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी.
आणि एकनाथ महाराज अभंगामध्ये पुढे सांगतात, वस्ती कर वस्ती आला. एखादा वस्ती
प्रातःकाळी उठोनी गेला.
तसं आपल्याला जीवनामध्ये कधी निघून जावं लागेल सांगता येत नाही. वस्तीकर आपल्या वस्तीला येतो, वाटसरू मुक्काम करतो, निघून जातो. तसं आपलं दोन दिवसाचं जीवन आहे. आदरणीय मालकांनी जसं आदर्श जीवन जो वसा घालून दिला त्या अभंगामध्ये.